हाय, नमस्कार, कशा आहात? आपण काल बघितलं शर्वरीच्या इकडच्या तुरीच्या दाण्यांचे आपण खिचडी किंवा पुलाव बोला ते बघितलं. आज ते राजस्थानी गट्टे बनवणार आहेत, बघा तुम्ही. <laughs> एक मिनिट, हे त्यांनी बेसन घेतलेलं आहे,
दीड वाटी घेतलं.
घेतले त्यांनी दीड दीड वाटी. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे, थोडंसं मीठ घालून घेणार आहे.
हिंग. आता मीठ घालणार,
आता धनिया पावडर थोडी, एक एक चमचा सगळं टाकणार.
थोडंसं धणे पावडर, थोडी, हां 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 जरासं जिरं, हां, जरा हळद,
लाल तिखट जिरं जरासं, थोडीशी हळद घेणार,
हां, जरासं तिखट
तिखट एक चमचा,
आणि जरासं जिरं पावडर.
थोडंसं जिरे पावडर घेणार.
बस. हं.
आणि इकडे आपण पाणी गट्टे उकळण्यासाठी पाणी आपण बॉईल कर उकळत ठेव ठेवलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया पीठ, आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेऊया.
तेल टाकायचं त्याच्यामुळे.
तेल टाकून त्याच्याने गट्टे मऊ होतात. आणि थोडंसं तेल, आता आपण हे तेल घेऊन पूर्ण तेल आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतायचं का, थोडंसं दही, हां हे बघा दही टाकून जे जे गट्टे बनणार आहेत ते मऊ होतात.
नाही, थोडं दही घालूया, त्याच्यामुळे गट्टे छान मऊ होतात. बस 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 एवढं
हे राजस्थानी प्ले आहे का?
हो, ही राजस्थानी डिश. दालबाटी, चुरमा आणि गट्टे की सब्जी ही तिकडची थाळी.
थोडंसं पाणी घेणार का त्याच्यात?
आपण कणिक जशी मळतो ना तसे जसं गोळे बनणार त्याचे आणि आपल्याला रोल बनवता येईल एवढं पाणी घालायचं.
हां,
हं?
तर याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ मिक्स केलं तर नाही, फक्त चण्याचं पीठ मिक्स करायचं.
नाही नाही नाही, बिलकुल नाही, फक्त चण्याचं पीठ. रोल झाले की दाखवू.
हां
भिजून छान मऊ. बेसन भिजवणं म्हणजे थोडंसं ना ट्रिकी काम राहतं हां, ते जरा चिकट असतं ना.
हां, चिकटत राहतं ते.
एकदा तेल चांगलं पकडलं हां की मग ते हाताला काही चिपकत नाही, थोडासा वेळ लागतो.
हां, आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्याच्यात गट्टे कसे बनवायचे ते आपण बघूया. ही राजस्थानी डिश आहे. ह्या थोडे दिवस राजस्थानला राहिला होता म्हणून त्यांना ही डिश माहिती आहे. आणि हे उकळलेल्या पाण्यात असे टाकायचे. हे जाडसरच ठेवायचे काय,
जाडसरच कापायचे नंतर त्याला गोल गोल, जसे आपण वड्या कापतो ना.
गोल गोल तसे. आता आपण हे असं करून घेऊया सगळे. आता हे बघा आपले सगळे गट्टे असे टाकून झालेले आहे. ते थोडे शिजायला आले का आपण गॅस बंद करायचं.
आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी पाच सहा लसूण घेतलेले आहेत, सात आठ चांगले लसूण आहेत, चार मिरच्या आहेत आणि दोन छोटे आपण कांदे घ्यायचे. आता पेस्ट बनवून घेऊया आपण. आता आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे बघा, अशा गुट्ट्या गुट्ट्या आलेल्या आहेत व्यवस्थित आहे ना, व्यवस्थित झालेलं आहे ना. आपल्याला समजा समजत नसे झालेत की नाही, तसं आपण चाकू घ्या किंवा असं फॉक घ्या, त्याच्याने असं बघा, असं पटकन हे झालं चिपकलं नाही का समजायचं आपलं झालेलं आहे.
राहू दे ना गं.
आता हे आपण गॅस बंद करूया आणि आपण हे भांडं ठेवलं आहे ते चाळणीत काढून घेऊया. एक एक हे बघा, तुम्ही ही रेसिपी नवीन शिकताय आणि मीही नवीन ही रेसिपी शिकताईंकडून. आमच्या शर्वरीचा जन्म झालेला आहे राजस्थानला,
आता याला थोडं थंड होऊ द्यायचं.
अथर्वचा पण झालेला आहे बघा.
हां, हे थंड होऊ द्यायचं झालं.
हे आपण पाळ जे काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी तुम्हाला वाटेल फेकायचं, तर हे पाणी फेकायचं नाही आपल्याला, हे असंच ठेवायचं आहे. नंतर जेव्हा आपण याची ग्रेव्ही बनवणार तेव्हा हे पाणी आपण यूज करायचं आहे.
तेच पाणी घालायचं.
हे आपण कांदा लसूण घेतली होती ना मिरच्या, त्याचीही आपण अशी पेस्ट करून घेतली. आणि जे आपले गट्टे शिजवून काढले त्याचे असे बारीक बारीक राऊंडमध्ये कापून घेतले. आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आता तेल ओततोय. आपल्याला जसं पाहिजे. आता दोन चमचे मी कमीत कमी दोन चमचे तेल टाकते.
मसाला झाला पाहिजे फ्राय.
हां,
आणि ह्याच्यात जरा तूप पण.
एवढंच तेल टाकलेलं आहे, जास्त तेल नाही.
हां,
आणि थोडंसं अर्धा चमचा तूप घालूया आपण.
यांनी तुपाला कसं छान वास येतो गट्ट्यांना.
हे बघा, आणि तूप मिक्स करून घेतलं आहे, त्याच्याने वासही छान होतं भाजीला आणि ग्रेव्हीही छान होते त्याची, थोडंसं घट्टपणा पण येतो ग्रेव्हीला.
ग्रेव्ही छान.
आता आपण फोडणीची तयारी, फोडणीमध्ये काय काय लागतं ते बघूया. फोडणीला जिरं देतोय,
त्याच्यात हिंग घालणार.
थोडंसं हिंग घालून घेऊया.
चालेल,
खडे मसाले आपले, तेजपत्ता, काली मिरी, लवंग, दालचिनी हे आपण टाकून घेतलेलं आहे.
बस. आला आला आला.
घेतलेलं आहे ते आपण टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित तेलात फ्राय करून घेऊया. तसं सावकाशपणे फ्राय करून घेऊया. कांद्याला आपला जे आपण पेस्ट केले कांद्याची त्याला व्यवस्थित कलर आला पाहिजे छानपैकी.
आता आपण हे जे टॅमॅटो कापलेले आहेत त्याची थोडं बारीक प्युरी करून घेऊया. इकडे प्युरी बारीक झालेली आहे टॅमॅटोची. आता याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेतो थोडी, तिलाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. आलं लसूणचा वास येई जाईपर्यंत आपण मस्तपैकी फेटून घ्यायचं त्याला.
छान कर. इकडे इकडे हे बघा, ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे हळद.
आता आपण इथे दही फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकले, लाल तिखट एक चमचा,
दही घेतलं, फेटून घेतलं छान. माझ्या पोरांना तिखट आवडत नाही. आपल्याकडच्या
दोन चमचे घेतले ना लाल तिखट,
दोन चम्मच जरासं जिरे पावडर आणि एक चांगलं चम्मचभर धणे पावडर.
जरासं जिरे पावडर. टॅमॅटो जे मिक्सरला लावून घेतलेले आहेत ते थोडे तेलात परतून घेऊया. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया.
बघू दे फ्राय चांगलं टोमॅटो
हे काही असे व्यवस्थित परतून घेऊया आपण. कलर बघा बदलत चालला हळूहळू.
छान तेल सुटेपर्यंत.
थोडी मेथी टाकून घेऊया.
याने दह्यासोबतचं टेस्ट खूप छान येतं. आता याला छान होऊ द्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि मग हे जे दह्यामध्ये दह्यामध्ये आपण हे सगळं घातलेलं आहे.
हां, ते दाखवलं आपण.
हां,
दह्यामध्ये जे मसाले वगैरे टाकले होते ते आता आपण त्याच्यात दही व्यवस्थित फेटून घ्यायचं, त्याचे गुट्टे गुट्टे राहता कामा नये.
गोड दही घ्यायचं, खूप आंबट नको.
आणि ताजं जे आपलं दही दही असतं ते टाकायचं, म्हणजे आंबटपणा कमी येतो.
हां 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 घट्ट छान. हां
कारण टॅमॅटो पण आपले आहेत, दोन टॅमॅटो घेतलेले आपण त्याच्यामध्ये. बारीक गॅसवरती त्याला फेटत राहायचं, म्हणजे दही आपलं फुटत नाही.
फुटत नाही.
मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, मस्तपैकी वासही छान सुटला आहे.
तेल सुटलं आहे असं छान.
बघा तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
बघा, हे तेल सुटलं, हे तेल सुटलं. हां, आता हे जे पाणी आपलं होतं हे पाणी
नाही बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आणि जे आपण त्या बेसनाचे गुट्टे उकडलेलं ते पाणी ठेवलं होतं ना, ते पाणी आता आपण ह्याच्यात ओतून घ्यायचं.
थोडंसं याच्यात टाकलं,
चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण, कारण आपल्या गुट्ट्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे मीठ जरा कमी टाकून घेऊया.
बस झालं. मीठ आहे कमीच, हां, लागलं तर घालता येतं.
आपल्या सांबार सांबाराला व्यवस्थित उकळ आलेली आहे.
रसा छान ग्रेव्ही मस्त झाली आहे.
हे बघा छान मस्त वास येतोय.
आणि जरा पातळ याच्यासाठी ठेवलं की हे पाणी पिणार.
हां, आता आपण हे जे गट्टे केलेत ते त्याच्यात टाकायचं. आता हे पातळ दिसते ना, ते आपण गट्टे टाकलं का त्याला जाडसरपणा येणार.
हे गट्टे घातलं की थोडं घट्ट होणारच. हां हां, म्हणून रसा जरा पहिले पातळच ठेवायचा असं.
होऊ द्यायचे त्याला आता छान पाच मिनटं
त्याला आपण पाच मिनिटासाठी बारीक गॅसवरती उकळ येऊन देऊया.
शिजू द्या.
चांगले शिजले शिजले ना का अजून छान ग्रेव्ही तुम्हाला दिसेल त्याची.
कोथिंबीर घालायचं छान. मेन कन्सिस्टन्सी दिसेल ती कशी झाली आहे.
आपले राजस्थानी गट्टा तयार आहे.
ह्याच्यात थोडं आहे मला वाटतं.
हे बघा,
ते मी गरम करून काढून टाकते मग.
यूज करावं लागेल.
हो.
करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करा.